शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज तारीख आहे 13 जून 2025. तर आज आपल्या नर्सरी आणि बागेला भेट देण्यासाठी यवतमाळवरून खडसे साहेब आणि त्यांचे चिरंजीव इथं आपल्या इथं आले आहेत. तर इथं पहिल्यांदा त्यांची आपण ओळख करून घेऊया आणि इथं ते आले त्यांना तिथं त्यांना काय काय गोष्टी बघायला मिळाल्या किंवा काय काय गोष्टीची माहिती भेटली ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर नमस्कार.
नमस्कार.
प्रथम आपली ओळख सांगा.
मी बाबाराव खडसे, रिटायर कृषी अधिकारी, यवतमाळ. मी आज इथं केशर आंब्याचे कलम घेण्याकरिता आलेलो आहे. यांची संपूर्ण मातृवृक्ष बघितलेले आहेत. वेगवेगळ्या अंतरावर लावलेल्या सगळ्या लागवडी यांनी दाखवलेल्या आहेत. ते आम्हाला चांगले पसंत पडल्या. मातृवृक्ष बघितले. मातृवृक्ष बघूनच मी यांच्या कलमांची खरेदी केलेली आहे.
खरेदी केली आहे. बरं, आता वेगवेगळ्या तुम्ही अंतराच्या बागा बघितल्या, त्यानंतर त्याच्या छाटणी व्यवस्था पण तुम्ही बघितलं.
छाटणी व्यवस्था पण तुम्ही मला समजावून सांगितलं, ते लक्षात आलं ते.
बर, लक्षात आलं.
आणि आज तुम्ही छाटणी केलेलं ते पण दाखवलेलं मला.
हा, सध्या आता आपल्या प्लॉटमध्ये छाटणी पण चालू आहे, ते पण तुम्ही सध्या बघितले. त्या व्यतिरिक्त आणि तुम्हाला म्हणजे ओव्हरऑल का आता तुम्ही आज कृषी अधिकारी म्हणून रिटायर झालाय, तुम्ही आता बरेच तुमचं आयुष्य त्यात शेतीत गेलंय, तर तुम्हाला इथं आल्यानंतर ओव्हरऑल कसं वाटलं?
हां हां, बरोबर आहे. नाही, एकदम चांगलं. मला असं वाटलं कोकणात आल्यासारखं वाटलं.
कोकणात आल्यासारखं वाटलं.
कारण काय आम्ही कोकणात हे काम केलेलं आहे, त्याच्यामुळे असं वाटलं की आपण कोकणात आहो की काय.
बर बर
एकदम नर्सरीचं मेंटेनन्स चांगलं आहे, मातृवृक्षाचं मेंटेनन्स चांगलं आहे.
बर. आता ज्या गोष्टी आता मी सांगितल्या म्हणजे लागवडीच्या अंतराबद्दल आपली आलेली चर्चा झाली अगोदर, जमीन कशी आहे काय विचारलं किंवा तुम्ही अगोदर पण लागवड केली तेव्हा पण आपलं आले आले डिस्कशन झालं किंवा वेगवेगळ्या अंतराच्या आपण बागा बघितल्या किंवा त्याचं छाटणी व्यवस्था बघितलं, तर ते तुम्हाला कसं वाटलं?
हो हो. हम्म, हम्म. हो हो हो. हम्म, हम्म. हो हो. नाही, एकदम उत्तम वाटलं ना एकदम. असं
म्हणजे तुमच्या आता तुमचा आमचं वय आणि तुमचा अनुभव सारखा आहे.
नाही, बरोबर आहे, बरोबर आहे.
हां, बर,
जे पाहिजे तेच केलं ना तुम्ही. उलट तुमच्याकडून मला काय काय गोष्टी शिकायला भेटल्या असं.
ओके.
हं.
आता दादा आपलं दादा तुमचं नाव सांगा.
माझं नाव डॉक्टर राहुल खडसे. मी यवतमाळला कोविडनंतर शिफ्ट झालो आम्ही. त्यामुळे शेतीत जरासा आम्हाला थोडंसं आनंद वाटतो शनिवार रविवारी जायला.
हां.
तर विचार आला की घरी एखादी फळबाग असावी घराच्या जवळच्या शेतात.
हम्म,
त्यामुळे आम्ही मागच्या वर्षी काही फणसाची आणि आंब्याची झाडे लावली होती.
हम्म,
तर क्वालिटी कलमं मिळण्यासाठी आम्ही इथे जवळजवळ 550 किलोमीटर ड्राईव्ह करून सूरजदादांच्या फार्मवर आलो, नर्सरीमध्ये आलेलो आहे.
हम्म,
माझ्या वडिलांनी स्वतः कृषी अधिकारी असल्यामुळे त्यांनी खात्री केली की झाडांची क्वालिटी चांगली आहे.
हम्म,
त्याच्यानंतर झाडाचं लागवड योग्य वय आणि त्याच्यानंतर लागवड कशी करावी याची खात्री जमा करून, कारण जेव्हा कृषी विभाग जेव्हा झाडं लावायचे तेव्हा त्याला मीही साक्षी आहे, कारण कधी खूप वेळा मी त्यांच्यासोबत व्हिजिटला जायचो.
हम्म, हम्म, हम्म. हां, विजिटला जात होतो.
तर तेव्हा त्यांचं अंतर आणि त्यांचे खड्डे खूप जास्त असायचे, 30 बाय 30 मीटरवर असायचे वगैरे,
नाही, 10 बाय 10.
10 बाय 10 म्हणजे 30 बाय 30 फूट.
10 बाय 10 मीटरवर, 30 बाय 30 फुटावर असायचे आणि खूप मोठे मोठे खड्डे असायचे.
हा,
तर ते ती एक लेगसी टेक्निक आणि ही नवीन इनोव्हेटिव्ह टेक्निक, या दोघांचं सांगड घालून जेव्हा आमचं डिस्कशन झालं सूरज भाऊ, तर आमचं असं लक्षात आलं की आम्हाला जे करायचं आहे ते 14 बाय 8वर हे योग्य अंतर आहे. तेही जमिनीचं क्षेत्रफळ आणि झाडाची संख्या आणि पाण्याचं व्यवस्थापन बघून, की अतिघन जाण्यापेक्षा किंवा अति विरळ जाण्यापेक्षा योग्य म्हणजे सुवर्ण मध्य जो म्हणतात तो डिस्कशन करून, आम्ही चर्चा करून आता तसं प्लांटेशन करू आणि थोडंच 3-4 वर्षाचा रिझल्ट येतीलच पॉझिटिव्ह.
बरोबर हा. येतील, बरोबर आहे. आज ज्यावेळेस तुम्ही आल्या आल्या मी तुम्हाला जमीन कशी विचारलं किंवा त्यातून खडक वगैरे आहे का विचारलं. त्यानंतर लागवडीच्या अंतराबद्दल ज्यावेळेस आपली चर्चा चालू होती, त्यावेळेस तुम्ही सांगितले दोन 12 बाय 12चं काय चालू होतं.
12 बाय 8.
मी तुम्हाला 12चं काय सांगितलं?
की 14
कमीत कमी 14 करा, कारण त्यांनी सांगितले की हे आमचे ट्रायल आहे. त्यांनी मागच्या वर्षी पण 50 रोपाची लागवड केली, ते त्यांना चांगले झालेत. मग ह्या वर्षी परत ते आता लागवड करायला ते एक एकराचं नियोजन सध्या तुमचं आहे.
बरोबर.
पुढच्या वर्षी ते अजून वाढवणार आहेत. म्हणून मी त्यांना सांगितले 12च्या ऐवजी 14 ठेवा. आता असा कोणता नर्सरीवाला क्वचित असते की अंतर लाग जास्त करा म्हणतात, किंवा आज हे समजा माझ्या 500 रोपं घ्यायला आलेत, मी त्यांना सांगतो की माझे 300 350 रोपं घेऊन जावा, म्हणजे माझा मी तोटा करून घेतोय.
नाही, बरोबर आहे. बरोबर आहे. बरोबर.
पण विषय काय होतोय, फक्त रोपं विकणे हा आपला व्यवसाय नाही आहे. कारण आपण सई नर्सरीमधून ज्यांना आपण कुणाला रोपं देतो, डायरेक्ट रोपं कुणाला न देता त्यांना सांगतो, तुम्ही इथे या, बाग बघा, सगळी लागवडीची माहिती घ्या, त्यानंतर लागवड करा. कारण की सगळी माहिती घेऊन तुम्ही लागवड केली किंवा तर तुम्हाला मी छाटणीचं मागाशी दाखवलं का करायची, हे जर तुम्हाला कळलं, तुमची प्लॉट चांगला आला तर तुम्ही आमचे मोफत पुढे ॲडव्हर्टाईज करत असतात.
बरोबर आहे. हो, बरोबर आहे.
त्यासाठी आपलं योग्य ते मार्गदर्शन आणि योग्य ती कलमं देऊन, योग्य तो सल्ला देऊन चांगलं शेतकऱ्यांचे प्लॉट कसे चांगले होतील यावर आपला भर असतो. तर एकंदरीत मग तुम्हाला इथं आल्यावर एवढं वाटतं की आपण एवढे 500 550 किलोमीटर आलोय, उगाच आलो, असं काय वाटतंय का?
नाही नाही नाही.
नाही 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 नाही, माझे पप्पा म्हणतात की घर एकदाच बांधायचं आणि झाडे एकदाच लावायचं.
हा, त्यामुळे विचार करून लावा. हा, मगाशी आलेला त्यांनी पण सांगितलं की घर बांधताना आणि बाग लावताना 100% विचार केला पाहिजे. वेळ घ्या जाऊ द्या, पैसे जाऊ द्या, पण ते एकदाच होणाऱ्या गोष्टी आहेत. तर नक्कीच तुम्ही एवढं लांबून आमच्यावर विश्वास दाखवून इथं आला आणि तुम्ही जे आंब्याची लागवड करता त्याबद्दल तुमचं अभिनंदन आणि तुम्हाला जे काही लागेल ते मार्गदर्शन आमच्या सई नर्सरी किंवा सई ॲग्रोकडून तुम्हाला मिळेल याची ग्वाही देतो.
बरोबर.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.